Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आईकडून शिकलेली पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे अळूचं फतफतं. चिंचाचा आंबटपणा, गुळाचा गोडवा, मसाल्यांचा झणझणीतपणा, एक वेगळा स्वाद या रेसिपीमध्ये आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे. खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अळूची पानं घेतले आहेत, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण त्याचे देठ आहेत ते कापून घेणार आहोत. अशा प्रकारे देठांची साली आपल्याला काढून घ्यायची आहेत. साल पूर्णपणे आपण काढणार आहोत, ती सोलून घेणार आहोत. ते आपण काढले नाही तर गळ्याला ते चुरचुरू शकतात, म्हणून ते साल आपल्याला व्यवस्थितपणे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपण पूर्णपणे देठांचे साल काढून घेतले आहेत. आता आपल्याला पहिले अळूचे पान ठेवायचे आहेत, त्याच्यामध्ये त्याचे देठ ठेवायचे आहेत आणि पूर्णपणे गुंडाळून घ्यायचे आहेत. मधून असं आपण कापून घेणार आहोत. आता अशा प्रकारे आपल्याला अळूची पानं कापून घ्यायची आहेत. मस्तपैकी बारीकपणे आपण कापून घेणार आहोत. ही ग्रामीण भागामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. आता श्रावण सुरू होणार आहे, तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. मस्त आता पावसाळा सुरू आहे आणि बाजारात हिरवेगार अळूची पानं आली आहेत, तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय केलीच पाहिजे. अशा प्रकारे अळू आपण बारीक कापून घेतला आहे. आता आपल्याला कांदा आणि मिरची आणि शेंगदाणे घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अळू आपण पुन्हा धुवून घेतला आहे. कुकरच्या आपण गरम करणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून कापून घेतलेला अळू टाकायचा आहे. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, उभा कापलेला कांदा टाकायचा आहे आणि शेंगदाणे टाकायचे आहेत. थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्या सात ते आठ शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपल्याला अद्रक, लसूण आणि मिरची घ्यायची आहे, चिंच, गूळ घ्यायचा आहे, गरम मसाला घ्यायचा आहे, ठेचलेला लसूण घ्यायचा आहे, हिंग घ्यायचा आहे आणि घरगुती आगरी कोळी मसाला घ्यायचा आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं टाकायचं आहे, ठेचलेला लसूण टाकायचा आहे.
हिंग टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तेलात हिंग टाकल्यामुळे अतिशय स्वादिष्ट अशी रेसिपी होते आणि मस्त तडका बसतो रेसिपीला. छान आपण हे परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट लसूण छान आपण तेलामध्ये परतून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे. या अळूच्या पानांमध्ये ॲक्सेलिक ॲसिड असते, जे थोडं चुरचुरीतपणा देऊ शकते, म्हणून ती योग्य प्रकारे शिजवणं गरजेचं असते. म्हणून आपण कुकरमध्ये सात ते आठ शिट्ट्या देऊन घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये पेस्ट परतल्यानंतर एक चमचा हळद, दोन ते तीन चमचे घरगुती मसाला, एक मोठा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. मसाले परतताना फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. अळूची भाजी ही खूप आरोग्यदायी भाजी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिंच टाकायची आहे, ती सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. मसाले जळू नये म्हणून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अळूमध्ये रक्तशुद्धीसाठी फायदेशीर अशा गोष्टी असतात. हाडांना मजबूती देते, पचनसंस्था सुधारते. आळू हे हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त अशी भाजी आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हे अळूचं फतफतं. अळूमध्ये आयर्न, कॅल्शियम, फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, म्हणून ही भाजी तुम्ही जरूर खाल्ली पाहिजे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता मस्त आपला अळू उकडून झाला आहे. छान आपण शिजवून घेतला आहे. सात ते आठ शिट्ट्या दिल्या आहेत. आता आपल्याला तो अळू जे आपण सामग्री परतून घेतली होती त्याच्यामध्ये टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिट छान आपल्याला अजून पण शिजवून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून घेणार आहोत आपण. ही वर्षातून एकदा मिळणारी भाजी आहे, तर ही तुम्ही जरूर खा. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. गूळ टाकल्यामुळे अळू हा अजिबात जिभेला किंवा घशाला चुरचुरत नाही, म्हणून चिंच आणि गूळ आपण जरूर वापरायचा आहे या भाजीमध्ये. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, मस्त शिजवून घ्यायचं आहे अजून पाच मिनिट अळू आपल्याला.
हे अळूचं फतफतं तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा भातासोबत खा, खूप भारी लागते. गरमागरम अळूचं फतफतं खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.